खाजगी रुग्णालयामधील Receptionist तरुणीला बेदम मारहाण, घटना सीसीटीव्हीत कैद. कल्याणच्या नांदिवली परिसरात धक्कादायक प्रकार. खाजगी रुग्णालयामधील Receptionist मराठी तरुणीला बेदम मारहाण. डॉक्टरकडे MRI साठी बसले आहेत, तुम्ही जरा थांबा इतके बोलली होती तरुणी. गोपाल झा नावाच्या परप्रांतीय तरुणाने केली मारहाण. मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद. आरोपीच्या शोधात मनपाडा पोलीस.
तुमचं नाव काय?
मी सोनाली प्रदीप कळासरे.
हं.
मी श्री बाल चिकित्सालय नांदोली पेट्रोल पंपच्या बाजूला क्लिनिकमध्ये रिसेप्शन म्हणून जॉबला आहे.
हं.
तिकडे 6:30च्या दरम्यान एक अनन्या झा म्हणून पेशंट होते. त्यांच्यासोबत कोणी एक त्यांचा रिलेटिव्ह होता, त्याचं नाव वगैरे मला काय माहीत नाही. तर तो आतमध्ये जायला घाई करत होता. मी त्याला अडवले म्हणून त्यांनी मला शिवीगाळ केली व माझ्यावर मारहाण केली.
हं. काय बोलत होता तो?
त्यांनी मला शिव्या दिल्या, आईवरनं शिव्या दिल्या मला.
ठीक आहे. आणि तो नशेमध्ये होता?
त्यांनी माझ्या छातीत नशेमध्ये होता की नाही मला माहीत नाही, पण त्यांनी मला आईवरनं शिव्यागाळी केल्या.
हं.
मी त्याला बोलली, ही तुझी बोलायची पद्धत वगैरे आहे का, असं तसं बोलली.
हं.
तर त्यांनी मला
त्याचं नाव गोकुल झा काय बोलले ना तुम्ही?
गोकुळ झा म्हणून त्या व्यक्तीचं नाव असं आम्हाला समजलं आहे. त्यांनी माझ्या छातीमध्ये लाता वगैरे मारल्या, माझ्यावर बुक्क्या वगैरेंनी पण मारहाण केली.
हं.
त्यांनी मला केस ओढत पण दरवाजापर्यंत नेलं.
काय मागणी आहे ताई तुमची आता?
मला माझी एवढीच अट आहे की त्याला आमच्यासमोर तुम्ही हजर करा.
हं. ठीक.